हाय.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतू पूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर व्हिडिओला सुरुवात केली आहे. दुपारची वेळ आहे, सायंकाळचे 5 वाजले. तर आम्ही जरा फ्री होतो, म्हटलं चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
तर खूप दिवसापासून भरपूर साऱ्या कमेंट होत्या की ताई तुमचं डेली स्किन केअर शेअर करा, हेअर रुटीन शेअर करा. तर म्हटलं चला आज थोडा टाइम मिळालाय आणि प्रोडक्ट पण आले होते, भरपूर दिवस झाले, म्हणजे 5-6 दिवस झाले. तर यूज म्हणजे संपत आले होते, त्यामुळे नवीन मागवले. तर म्हटलं चला आपल्याला त्याच्यावर बोलायचंच होतं आणि प्रोडक्ट आले तर मग व्हिडिओ पण होईल आपला. तर तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कोणते कोणते प्रोडक्ट मागवले आणि कशा कशासाठी ते वापरायचे. तर बाळासाठी पण मागवले, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करतो.
हो, तर आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
शोन्या, तुझा फॅन बंद केला मम्माने. सोनू, फॅन बंद केला मम्माने. आता
कसं बघतोय तो बघा ना.
आता काय करायचं, फॅन बंद केला. घे घे, त्याला असं खूप आवडतं.
तर तुम्ही ते बघताय, ॲमेझॉनवरनं आम्ही एक प्रोडक्ट मागवलेलं आहे आणि हे बेबी प्रोडक्ट्स आहे. तर ओपन करून आपण बघणारच आहे याच्यामध्ये काय आहे ते. आणि त्यानंतर पिलग्रीमचे बॉक्स आहे, तिथे तुम्ही बघू शकता पिलग्रीम. तर हे ऑलरेडी ओपन केलं होतं, कारण आल्या आल्या रे इतकं पेशन्स नव्हतं, त्यामुळे आम्ही ओपन केलं होतं. तर म्हटलं चला प्रोडक्ट तर आले आपले, तर सगळ्यांसोबत आपण शेअर पण करू. तर एक एक आपण ओपन करून दाखवू सगळ्यांना.
दाखवू एक एक. आणि आता चालले, म्हटलं चला आले, म्हणजे येऊन भरपूर दिवस झाले, पण मग भरपूर कमेंट पण होत्या की तुमचं स्किन केअर शेअर करा, त्यामुळे म्हटलं चला प्रोडक्ट पण आले, त्यामुळे मग व्हिडिओ पण होऊन जाईल.
आणि इकडे पण प्रोडक्ट दिसत आहे, ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हां, तर बघू शकता तुम्ही इथे मस्त एकावर एक एकावर एक मांडून ठेवलेले आपले सगळे प्रोडक्ट. तर एक एक करून आपण सगळे बघणार आहोत की काय काय ऑर्डर केलेलं आहे आणि काय काय संपलं होतं. तर ऑलमोस्ट सगळंच ऑर्डर केलं असं वाटतंय. <laughs> तर चला, तर सर्वात आधी ती बॉटल आहे ना, ती हेअरफॉल शॅम्पू आहे.
तर हे ना अल्प्सचे प्रोडक्ट आहे. तर हेअरफॉलसाठी शॅम्पू आहे, त्यानंतर हेअर ऑइल आहे आणि त्यानंतर हे सिरम आहे ना, हा हे हेअर सिरम आहे आणि हा राईस वॉटर आहे.
सिरम.
तर हे केसांसाठी पण यूज होतं आणि स्किनसाठी पण यूज होतं. तर केसांसाठी म्हणजे आपण आपले जे डॅन्ड्रफ वगैरे होतो तर त्यासाठी पण आपण यूज करू शकतो, असं काही नाही आहे. पण त्याच्यावर ते मेन म्हणजे स्किनसाठी दिलेलं आहे. तर
स्किन आणि हेअर्स.
हेअरसाठी. तर आपण एक एक करून आता बघू. तर सर्वात आधी ते शॅम्पूपासून बघू. तर हे अल्प्सचं आपलं शॅम्पू आहे हेअर वॉशसाठी. तर भरपूर जणांचे केस पण खूप गळतात, डॅन्ड्रफ पण होतो, पण हे खास आहे ना केस गळतीवर उपाय म्हणून आहे. आणि आता पूजाची म्हणजे तुम्हाला माहिती आफ्टर प्रेग्नन्सी नंतर केस गळतात बहुतेक जणांचे, तर तिचे पण गळत आहे, त्यामुळं मग आम्ही हे मागवलं आहे. तर यामध्ये ना हेअरची ग्रोथ पण छान होते, हेअरफॉल पण कमी होतो आणि हेअर स्ट्रॉंग पण होतात. म्हणजे आपण म्हणतो ना तुटल्या म्हणजे ओढल्यानंतर लगेच काही काहींचे केस तुटतात किंवा आपण नॉर्मली असं म्हणजे नाही का हात जरी फिरवला कंगव्यातून तरी पण हेअरफॉल खूप होतो. तर त्याच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर याआधी पण यूज केलेलं आहे, मग म्हणून म्हटलं परत मागवू आपण. तर तुम्हाला जर म्हणजे पाहिजे असेल तर ऑनलाईन पण अवेलेबल आहे, आम्ही मागवलं आहे. तर जर लिंक असली तर तुमच्यासोबत शेअर करू नक्कीच. तर हे एक प्रोडक्ट. त्यानंतर हेअर ऑइल आहे. म्हणजे आपण काही काही जण हेअर म्हणजे पूर्ण आठवडाभर तेल लावता आणि एकाच दिवशी केस धुतात. तर म्हणजे तेल लावणं चांगली, हां तेल लावणं चांगली गोष्ट आहे, पण आहे ना पूर्ण 5-6 दिवस तेल लावून ठेवायचं आणि मग एका दिवशी केस धुवायचं, तर असं नाहीये.
असं नाही करायचं कधी. हां,
कारण जे ना हेअरची ट्रीटमेंट करत असतील त्यांना पण माहिती की डॉक्टर्स काय सांगतात की ज्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही तेल लावा. म्हणजे ते पण तेल केसांना नाही लावायचं, स्काल्फला लावायचं, म्हणजे ते तेल जिरतं. आणि जर केसांना जर लावलं तर तो चिकटपणा तयार होतो आणि त्यामुळे बुरशी म्हणजे आपण म्हणतो ना कोंडा, हा इन्फेक्शन होतं आणि कोंडा पण लवकर तयार होतो, म्हणजे डॅन्ड्रफ पण त्याच्यात तयार होतो.
इन्फेक्शन, हां,
तर त्यामुळं मग असं कंटिन्यू तेल नाही लावून ठेवायचं. तर काही म्हणजे आपल्या ज्या जुन्या बायका असतात तर त्या म्हणतात की तेल लावा, तेल लावल्यामुळे केस चांगले असतात असं तसं. पण सध्याची आपली जनरेशन अशी आणि खाणं पिणं पण असं झालंय की आपण आपले केस कसे कोणत्या ना कोणत्या कारणामुळे गळतातच आणि कंटिन्यू तेल लावून जर ठेवलं तर डॅन्ड्रफ व्हायची पण शक्यता खूप जास्त वाढली आहे. त्यामुळं आम्ही काय करतो, ज्यावेळेस केस धुवायचे त्यावेळेस हे ऑइल लावतो आणि ह्या ऑइलमध्ये पण तेच सगळे म्हणजे आपण म्हणतो ना इंग्रेडियंट्स आहे की त्यामुळे आपले केस पण कमी गळतात आणि हेअरफॉल पण कमी होतो, हेअर ग्रोथ पण छान होते आपल्या केसांची.
इन्ग्रेडियंट्स आहे. म्हणजे ना आमचं मेन हे काय माहिती का, मोटिव्ह काय आहे, कारण 2-3 महिन्यापासून डिलिव्हरीपासून माझा हेअरफॉल खूप होतोय आणि डॅन्ड्रफचा इश्यू नाही आहे, त्यामुळे प्रोडक्ट घेताना आम्ही ना हेअरफॉलचे प्रोडक्ट घेतलेले, कारण काही काही प्रोडक्ट असतात अँटी डॅन्ड्रफ वगैरे.
त्यामुळे हां हां हेअरफॉल होतोय, हेअरफॉल घेतलेले.
तर तुम्ही इथं बघू शकता अँटी हेअरफॉल आहे शॅम्पूमध्ये पण, त्यानंतर हेअर ऑइल पण अँटी हेअरफॉलच आहे,
आणि हां, आणि हे ना 100% नॅचरल आहे, ते बघू शकता तुम्ही
नॅचरल आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा 100% नॅचरल आहे आणि हेअर ग्रोथ खूप छान बूस्ट करतं हे. आणि हे जे प्लांट आहे ना, हे प्लांट आहे ह्या म्हणजे कंटेंटमध्ये.
कंटेंटमध्ये
त्यानंतर हे फेनुग्रिक, फेनुग्रिक म्हणजे मेथी बिया, तर मेथी बिया म्हणजे एकदम नॅचरल प्रोडक्ट आहे हे.
नॅचरल प्रोडक्टमध्ये
याच्यामध्ये म्हणजे कोणतंही म्हणजे ॲलोपॅथिक काही इंग्रेडियंट नाही आहे, तर छान आहे ॲल्प्सचे प्रोडक्ट.
नाही. आणि त्यानंतर ऑइल झालं. आता हे ॲल्प्सचं हेअर सिरम आहे. तर हेअर सिरमचं पण सेम आपण म्हणतो ना सेम इफेक्ट त्याचा पण, पण मग छान आहे. तिघं म्हणजे हे कॉम्बिनेशन मध्ये येतं, हे कॉम्बो येतं ना, येताना तसं आलंय सर्व, हा मागवलं तसंच आहे.
म्हणजे मागवलंय तसं आपण.
तर हे पण काहीतरी 699 रुपयाचं हेअर सिरम आहे.
आपण हा प्राइस सांगू आपण.
हा म्हणजे तुम्हाला प्राइस पण सांगते. आणि ह्या ज्या शॅम्पूची प्राइस आहे तर ही 325 रुपयाचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही 325ला शॅम्पू आहे. आणि
आणि भरपूर मोठी शॅम्पू आहे, तुम्ही बघू शकता 290 ml ची आहे, 325 रुपयाला.
हेअर ऑइल पण 325चंच आहे. फक्त हेअर सिरम थोडं महाग आहे, 699 म्हणजे ऑलमोस्ट 700 रुपयाचं हेअर सिरम आहे. पण मग हेअर सिरममुळे काय होतं, जास्त इफेक्ट पडतो. आपण फक्त काय करतो, तेल लावतो आणि तेल लावल्यानंतर केस धुतो. पण मग हेअर सिरम लावल्यानंतर ना, हेअर सिरम आपण रोज पण लावू शकतो आपल्या केसांना. रात्री झोपायच्या आधी आपल्या स्कार्फला ना आपण थोडं थोडं आपण सिरम लावू शकतो. म्हणजे असं इथे आपण तेल लावताना कसं असं एक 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 बोटाने किंवा असं लावतो, तसंच हे लावायचंय. आणि त्याची बॉटल पण आहे, तर तिला पण असं टोक दिलेलं आहे. तर हे ओपन केल्यानंतर आपल्याला ज्या वेळेस लावायचं एक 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 दोन थेंब लावा किंवा जसं वाटेल तसं लावू शकतो आपण. तर फक्त असं करून असं असं म्हणजे नॉर्मल लावायचं, त्याचा पण खूप छान इफेक्ट पडतो. तर हां, केस विरळ आहे तुमचे तिथे पण लावू शकता.
आणि जिथे म्हणजे तुम्हाला वाटतंय ना की समजा विरळ आहे तिथे तुम्ही लावलं ना तर तिथे छान हेअर ग्रोथ होते तिथे लावल्यानंतर.
तर ते पण आहे. आणि माझे केस जास्ती काय <laughs> दाट नाहीये, पूजाचे केस आहे पण माझे एवढे दाट पण नाहीये. माझे केस विरळच पहिल्यापासून आहे. आणि असं कोणतंच प्रोडक्ट आजपर्यंत झालेलं नाही. म्हणजे किती पण तुम्हाला फेक न्यूज येतात की हे लावल्यामुळे केस दाट होतात, ते लावल्यामुळे केस, आपलं जे पहिल्यापासून, आता पूजाचे म्हणजे जन्मापासून तिचे केस तसेच आहे. तिला असं नाहीये की तिने खूप प्रोडक्ट यूज केले, पण आपण प्रोडक्ट का यूज करतो की त्या केसांची काळजी कशी घेता येईल त्यामुळे ते यूज करतो. तर असं नाही होत की प्रोडक्ट लावला आणि आज केस तुमचे माझ्यासारखे आणि 4 महिन्यांनी पूजासारखे होतील, तर असं काय होणार नाही. तर म्हणजे ते पण तुम्हाला सांगितलेलं बरं.
जे एक सेफ्टी म्हणून आपण फक्त काळजी म्हणून लावतो प्रोडक्ट.
हा सेफ्टी, हा आपण काळजी कशी घ्यायची हे महत्वाचं असतं. आणि नॉर्मल त्याची ना ग्रोथ वाढते आणि काय म्हणतो आपण थिकनेस पण वाढते, पण खूप जास्त म्हणजे आपण म्हणतो ना डबल होतील असं नाही होत. तर चला ते पण. आणि हे आहे आल्प्सचं राईस वॉटर. तर हे ना स्किनसाठी पण खूप छान आहे. म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी पण आपण लावू शकतो, सकाळी पण लावू शकतो. म्हणजे आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर नॉर्मल स्प्रे तुम्ही बघू शकता हा स्प्रे, आणि पूर्ण म्हणजे नॅचरल हे पण राईस वॉटरपासून बनलेलं आहे. आणि आपण हे केसांना पण आपण जसं सिरम लावतो ना तसंच हे केसांसाठी पण युजफुल आहे. तर चला आता हे आल्प्सचे आम्ही 4 प्रोडक्ट मागवले, तर तुम्हाला पण आवडले असतील किंवा तुम्हाला पण त्याचा उपयोग म्हणजे वाटला असेल चांगला, तर नक्की तुम्ही पण मागवून बघा.
तुम्ही प्रोडक्ट बघितले आणि तुम्हाला पण कळाला की आम्ही काय काय यूज करतो हेअरसाठी. तर अजून एक सांगायचं होतं की तुम्हाला वाटेल की ही एवढं नवीन दिसतंय तर यांनी प्रमोशनसाठी करतंय की काय, पण असं काही नाही आहे, प्रमोशनसाठी नाही आहे ही गोष्ट. तर प्रमोशन पण नाही आहे ह्या गोष्टीचं, हे आम्ही स्वतःसाठी मागवलंय. आणि पूजा म्हणजे मी तरी पूजाने सांगितल्यानंतर मी यूज करायला लागली, पण पूजा लग्नाच्या आधी पण पूजाच्या मम्मीला प्रमोशन वगैरे यायचे, तर मग पूजा तेव्हापासून वापरते आणि तिला त्याचा छान रिझल्ट पण होता. त्यामुळं मग तिने म्हणजे ती मला बोलली की आपण हे परत मागवू, त्यामुळं मग आम्ही हे मागवलं. आणि याच्या आधी पण म्हणजे चालूच आहे, ते संपले म्हणून हे दुसरे मागवले. तर काही ताईंना वाटेल की प्रमोशनसाठी करताय की काय, पण असं काही नाही आहे. तर हे आम्ही स्वतःसाठी मागवले. तर चला अजून दुसरे पण आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो काय काय आहे. इकडे ना अजून एक आल्फचं प्रोडक्ट आहे. तर हे ना म्हणजे कसं माहिती का, पावडर आहे, आल्फची पावडर आहे हेअरसाठी. तर ही पूर्ण ना रोजमेरी आणि करी लीव्हजपासनं बनलेली आहे. करी लीव्हज म्हणजे आपण तुम्हाला माहिती की कढीपत्ता, तर हा केसांसाठी खूप जास्त गुणकारी आहे. तर 100% नॅचरल पूर्ण त्याच्यानेच बनलेली ही पावडर. आणि ही कशी यूज करायची तर ते पण सांगते. तर तुम्हाला जसं मी ते रोजमेरी हेअर ऑइल दाखवलं आल्फचं, तर आपली पावडर आहे हेअरसाठी दिलेली, तर त्याच्यात 2 चमचे पावडर घ्यायची आणि त्यात थोडंसं हे रोजमेरी हेअर ऑइल टाकायचं. आणि ज्यावेळेस आपल्याला केस धुवायचे त्याच्या अर्धा तास आधी 2 चमचे पावडरमध्ये तेल टाकून आपण जसं मेहंदी लावतो ना तसंच लावायचं, फक्त ते स्कार्फला लावायचं, पूर्ण केसांना नाही लावायचं. तर ती पावडर पण आपण यूज करू शकतो म्हणजे आणि ते पावडर लावून हेअर वॉश केल्यानंतर आपण शॅम्पू यूज करायचा. तर अशी ही पावडर आहे. तर ही पण छान आहे आल्फची, ही वेगळी आलेली आहे, म्हणजे ही त्यात आम्ही घेतलेली नाही, ही अगोदरच घेतलेली आम्ही. तर बघू शकता. तर ही पण काहीतरी 175 रुपयाला याचं पाऊच आहे. तर आणि हे तर तुम्हाला दाखवलंच. आणि अजून एक, जर तुम्हाला तेलात लावायची नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेलमध्ये पण ती पावडर टाकून लावू शकता. म्हणजे 2 चमचे पावडर घ्यायची आणि त्यात ॲलोवेरा जेल टाकायचं आणि ती केसांना लावल्यानंतर अर्धा तास तसंच म्हणजे केस आपण म्हणतो ना ड्राय करायचं आणि त्यानंतर केस धुवायचे. तर अशी ही पावडर आहे, जसं आपण मेहंदी लावतो त्याचप्रमाणे याचा यूज आहे. तर नक्कीच जर तुम्हाला हे प्रोडक्ट सगळे आवडले असतील तर तुम्ही पण मागवू शकता. हां, अजून एक राहिलं, मला वाटलं संपलंय. तर अजून एक ॲल्फचं बीटरूट पावडर, जी की आम्ही याआधी पण व्हिडिओ केलेला आहे आणि तुम्हाला दाखवलेली पण आहे लावून. तर ही बीटरूट पावडर आहे, तर ही स्किनसाठी आहे. तर ही हिच्यात काहीच नाही, फक्त 2 चमचे पावडर घ्यायची, त्यामध्ये आपलं
गुलाबजल
गुलाबजल टाकतो आम्ही, गुलाबजल. आणि जर आपल्याकडे असेल तर आपण म्हणतो ना काय टाकतो ते ग्लिसरीन, तर ग्लिसरीन पण टाकू शकतो आपण यात. फक्त तीनच वस्तू लागतील. नसल ग्लिसरीन तरी पण चालेल. फक्त गुलाबजल टाकायचं, ही 2 चमचे पावडर लावायची, टाकायची आणि चेहऱ्याला पूर्ण आपण जसं फेस मास्क लावतो ना त्याप्रमाणे लावायची. तर आम्ही याआधी पण एक व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्ही तो पण बघू शकता. तर ही पण खूप छान आहे, म्हणजे आपल्याला इन्स्टंट ग्लो हवा असेल ना तर तुम्ही ही पावडर यूज करू शकता. आम्ही तेच करतो.
खूप मस्त रेड कलरचा ब्लश येतो चेहऱ्यावर.
हां, रेड ब्लश, जसं ब्लश लावल्यानंतर कसं रेड रेड दिसतं तसं दिसतं त्याच्यानंतर. तर आम्ही जर कुठे आम्हाला म्हणजे नाही का आपण म्हणतो लग्नाच्या आधी आपलं काही इतकं प्रिपरेशन असतं, जर लांबचं लग्न कोणाचं असेल तर एक दिवस आधी हे लावतो. एक दिवस आधी लावलं किंवा तुम्ही 2 तास आधी लावलं ना तरी पण चालेल. तर असं हे छान आहे स्किनसाठी. तर तुम्हाला पण हवं असेल तर तुम्ही ते पण मागवू शकता. तर हे सर्व अल्प्सचे प्रोडक्ट आहे. त्यानंतर हां ठीक आहे, एवढेच आहे अल्प्सचे, एवढेच आहे. बाकीचे प्रोडक्ट तुम्हाला नंतर सांगतो काय काय आहे. तर जर तुम्हाला आवडले तर नक्की ट्राय करा तुम्ही पण.
तर तुम्हाला केसांसाठी मी काय काय यूज करते ते तुम्हाला ताईंनी सांगितलंच. तर खूप साऱ्या ताईंची कमेंट होती की पूजा तुझे केस खूप दाट आहेत आणि खूप छान दिसतात, पण खरंच आधी खूप चांगले होते केस, ह्या 2-3 महिन्यापासून खूप हेअरफॉल होतोय. तर आता नवीनच मी मागवले होते आणि आम्ही दोघेही तेच प्रोडक्ट वापरतो. त्यानंतर आता स्किनसाठी काय काय यूज करतो ते तुम्हाला दाखवते मी. तर सर्वात आधी ही डर्माडॉकची सिरम आहे, सिरमची बॉटल. तर ही मी जवळपास मागच्या 2 महिन्यापासून यूज करते, म्हणजे डिलिव्हरी झाल्यापासून ही यूज करते. आणि याआधी मी कधी स्किनला अशी म्हणजे स्किनसाठी कधी सिरम वगैरे वापरलेलं नव्हतं, कारण कधी गरज नाही पडली. पण जसं तुम्हाला माहिती की डिलिव्हरी नंतर बाळ रात्रभर झोपत नव्हतं, रात्रभर बाळ जागं असायचं, त्यामुळे काय व्हायचं की डार्क सर्कल्स वगैरे येत होते, स्किनही खूप म्हणजे असं खराब दिसत चालली होती आणि खूप म्हणजे एजेड वाटत होती. तर त्यामुळे मी हे फेसचं सिरम ऑर्डर केलं होतं. तर यामध्ये तुम्ही बघू शकता 10% नायासिनामाइड आहे आणि हे सिरम मला खूप छान वाटलं, खूप आवडलं. मोस्ट ऑफ आता ते संपत आलंय, थोडंसंच राहिलंय त्यामध्ये, पण मग म्हटलं चला सगळ्या ताईंना सांगू, आपण शेअर करू. तर हे सिरम मी रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर वापरते. तर असं म्हणतात की आंघोळ आपण गरम पाण्याने आंघोळ करतो, तर आंघोळ केल्यानंतर आपले स्किनचे जे पोर्स असतात ना ते ओपन होतात आणि त्यानंतर हे सिरम जर यूज केलं ना तर ते आपल्या पोर्समध्ये जाऊन म्हणजे काम करतं चांगले इफेक्टिव्हली. तर याचा मला खूप छान इफेक्ट वाटला आणि आता हे संपत आलंय तर मी पुन्हा एकदा ऑर्डर करणार आहे. तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, पर्पलवरनं भेटतं हे आणि मी याचं काही प्रमोशन करत नाही आहे, मला चांगला एक्सपिरियन्स आला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर याचंच अजून एक प्रोडक्ट आहे, हे पण फेस सिरम आहे, यामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि यामध्ये नायासिनामाइड आहे. तर म्हणजे कंपनी एकच आहे पण कंटेंट वेगवेगळे आहे. तर ह्या पॅकेटमध्ये काय माहिती का, याच्यामध्ये 20 सिरम सॅचेट्स आहे. तर ते सिरम सॅचेट्स इथे ठेवायचे, म्हणजे आपल्या डोळ्यांखाली, आपल्या म्हणजे आपण जिथे ब्लश लावतो तिथे ठेवायचे. त्यामुळे ते म्हणजे 15 मिनिटासाठी लावून ठेवायचं ते, तर त्याने खूप छान इफेक्ट येतो. आणि हे मी अजून एकदाही वापरलेलं नाही आहे, तर याने पण खूप छान असं इफेक्ट भेटतो. तर खूप छान आहे हे डर्माडॉकचे प्रोडक्ट, मला खूप आवडलं. त्यानंतर हे पॉन्ड्सचं सुपर लाईट जेल, हे मी लास्ट टाइम पण तुम्हाला सांगितलं होतं, हे मी रात्री झोपताना वापरते आणि हे संपलेलं होतं, हे मी पुन्हा मागवलंय. आणि हे जे जेल आहे ना, याची प्राइस आहे 499, म्हणजे 500 रुपयाची ही एक छोटीशी डब्बी, म्हणजे छोटी नाही आहे, थोडीफार मोठीच आहे. आणि ही एक डब्बी भरपूर दिवस जाते, 6 ते 7 महिने जाते. हे पॉन्ड्सचं सुपर लाईट जेल हे आपल्या स्किनला आहे ना हायड्रेट ठेवतं, म्हणजे खूप छान आणि मस्त वाटते हे लावल्यानंतर. आणि हे लावून मी झोपते. हे लावून झोपल्यामुळे काय होतं, रात्रभर आपली स्किन छान अशी हायड्रेट असते. आणि सकाळी मी हे सिरम लावते, त्यानंतर मी दिवसभर काहीही यूज करत नाही. आणि उरलं आपण कुठे फंक्शनला वगैरे जातोय तर त्यासाठी आम्ही काय यूज करतो हे आम्ही तुम्हाला एका वेगळ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. ते आम्ही तुम्हाला लावून दाखवणार आहे की आम्ही मेकअप कसा करतो, ब्लेंड कसं करतो ते सगळं. सिरम आणि हे सॅचेट जर सोडले तर हे एकदम नॉर्मल आहे आणि प्रत्येकजण कोणतं ना कोणतं मॉइश्चरायझर वापरत असतं. तर मी हे रात्री झोपताना पॉन्ड्सचं सुपर लाईट जेल वापरते. आणि हे आपलं बॉडी लोशन हे पण पॉन्ड्सचं आहे आणि आपली साधी भोळी पॉन्ड्सची पावडर. तर इतकं आम्ही फक्त डेली यूजमध्ये वापरतो. आणि आपलं बाळ खूप गप्पा मारतंय, त्याच्याकडे इग्नोर लक्ष नका देऊ, ते खेळायच्या मूडमध्ये, ते खेळायच्या मूडमध्ये असलं ना असंच मस्त गप्पा मारतं.
जोर जोरात ओरडतं ते मागून.
तर हो, तर हे आपले प्रोडक्ट फेससाठीचे. तर आम्ही नक्कीच एखाद्या दिवशी तुम्हाला मेकअप कसा करायचा आणि कोणते प्रोडक्ट वापरायचे हे आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवू. तर सध्या आपण फक्त डेली यूजचे प्रोडक्ट दाखवले आहेत.
तर तुम्हाला दिसतंय पिलिग्रीमचं प्रोडक्ट आहे माझ्या हातात. तर हे आमच्यासाठी नाही आहे, तर हे आहे गणेश भाऊ आणि मिस्टरांसाठी. तर त्यांनीच ऑर्डर केलेलं आहे, पण म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू, जर कोणाच्या म्हणजे नाही का कोणाच्या हजबंडसाठी किंवा कोणाच्या भावासाठी आपण पण वापरू शकतो.
आणि हे आपणही वापरू शकतो. म्हणजे मी त्यांना काय बोलली की आधी तुम्ही एक्सपिरियन्स घ्या आणि मग आम्हाला सांगा.
तर हे पण आलेले, म्हटलं चला दाखवू तुमच्यासोबत. हे आताच 2 दिवस झाले त्यावेळेस आलेले. तर हे ना शॅम्पू आहे, तर हे अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आहे. तर दोघांचे केस तर कापले, पण आता केस जे येतात ना ते आमच्यापेक्षा जास्त ते काळजी घेतात दोघं पण, त्यांच्या केसांची, त्यांच्या स्किनची. तर तुम्हाला दिसतच असेल त्यांच्या चेहऱ्यावरून. तर हे ना पिलिग्रीमचं त्यांनी शॅम्पूची बॉटल ऑर्डर केलेली आहे. तर ही ना अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आहे, बघू शकता तुम्ही. तर हे प्रोडक्ट पण खूप छान आहे, तर त्यांना आवडलं. तर हे पण 100% आहे ना डॅन्ड्रफ रिडक्शन होतं याच्याने, तर दिलेलं आहे. आता त्यांच्या यूज नंतर त्यांचा कसा एक्सपिरियन्स आहे ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. तर हे एक प्रोडक्ट झालं. आणि त्यानंतर हे हेअर सिरम आहे, तर हे पण पिलिग्रीमचं हेअर सिरम आहे. तर बघू आता त्यांना यूज झाल्यानंतर त्यांना कसं वाटतं काय, तर त्यांचा एक्सपिरियन्स आम्ही तुमच्यासोबत पण शेअर करू. तर हे 2 प्रोडक्ट. आणि त्यानंतर अजून याच्यात पण प्रोडक्ट आहे, तर बघू शकता भरपूर सारे, आणि हे सगळे त्यांचेच आहे. तर हे बघा, हे पिलिग्रीमचं फेस वॉश आहे. तर हे सर्व ना दोघं पण बॉक्स सोबतच आलेले. तर हे पिलिग्रीमचं विटॅमिन सीचं फेस वॉश, तर हे दोघं पण यूज करता.
त्यानंतर हे मॉइश्चरायझर आहे, ऑइल फ्री आहे, जेल मॉइश्चरायझर आहे. तर हे बघा, अजून यूज चालू झालाय की नाही काय माहिती नाही, कारण एवढं पॅकिंग दिसतंय म्हटल्यावर. आता ते दोघांचं कधी काय करतात ते त्यांचं त्यांनाच माहिती असतं. <laughs> तर हे बघा, हे जेल आहे, तर मॉइश्चरायझर जेल, तर हे पण छान असेलच त्यांच्या वापरानुसार. हे फेस सिरम आहे, तर त्यांनी पण फेस सिरम ऑर्डर केलं आहे. बघा आमचे नवरे किती स्वतःची स्किनची काळजी घेतात. बघा तुम्ही हे फेस सिरम का. आणि असं जर म्हटलं तर ते म्हणतील तुमच्याकडे एवढे प्रोडक्ट, आमच्याकडे थोडेफार तर पाहिजे की नाही. ठीक आहे चला. त्यानंतर आहे ना हे अल्ट्रामॅट सनस्क्रीन आहे. सनस्क्रीनची असं काही नाही की सनस्क्रीनचा यूज आपल्याला उन्हाळ्यातच आहे, असं पण लावू शकतो आपण. तर त्यांनी सनस्क्रीन पण ऑर्डर केलेली आहे. तर बघू शकता हे सर्व प्रोडक्ट तुम्ही जे बघताय ते सर्व मिस्टर आणि गणेश भाऊंसाठी आणलेले. आणि आता तुम्हाला आमच्या बाळाचे पण प्रोडक्ट दाखवतो. सगळ्यांनी घेतले, मग त्यांना त्यालाच का मागे ठेवायचं. तर हे बघा, हे सगळ्यात मोठं बॉक्स आमच्या बाळाचं आहे, तर ते अमेझॉनवरून मागवले आम्ही.
आणि बाळ बघा कसं बघतंय.
बघा माझ्याकडे बघतंय मी काय काय सांगते तर.
<laughs>
तर हे बघा, हा सर्वात मोठा डब्बा. तर बाळासाठी आम्ही हिमालयाचेच प्रोडक्ट यूज करतोय, कारण कोणते होते का त्या आधी आपण नाही का जॉन्सन बेबी, हा तर बॅन आहे, चालू आहे.
जॉन्सन बेबी. ते सध्या बॅन आहे ना, बाहेरच्या देशात बॅन आहे, आपल्याकडे चालू आहे, पण मग म्हणताय की चांगले नाही येते.
हा म्हणजे जर कोणी यूज करत असेल तर आम्हाला त्याच्याबद्दल काय असं बोलायचं नाहीये, पण मग आम्ही ना हे हिमालयाचे प्रोडक्ट यूज करतो.
तर
आणि तुम्ही डब्बा बघू शकता, भरपूर दिवस जाईल डब्बा.
<laughs>
तर हा 500 रुपयाला ऑनलाईन मिळाला. आणि त्या दिवशी आम्ही मॉलमध्ये चेक केला, पण मॉलमध्ये खूप म्हणजे प्राईज एवढीच होती, पण मग थोडंसं कमी जास्त पावडर होती, त्यामुळे मग आम्ही ऑनलाईन मागवले. तर हा बघा, हा एक डब्बा मागवला हिमालयाचा. त्यानंतर त्याचं मसाज ऑइल आहे हिमालयाचं, तर ह्याच ऑइलने मसाज पण करतोय त्याची. तर हे ऑइल आणि केसांना लावण्यासाठी आपलं नॉर्मल पॅराशूट तेलच वापरतो, फक्त हे आपण त्याची जी रोज आंघोळीच्या आधी मम्मी मसाज करतात तर ती ह्या तेलनी करतो आम्ही. तर हे पण 2 बॉटल्स आलेले आहे. त्यानंतर सोप बाळासाठी, ही पण सोप आहे ना, 2 आहे. तर ही ना प्युअर काऊचा म्हणजे प्युअर काऊ घी म्हणजे आपल्या गाईच्या शुद्ध तुपापासून बनलेली साबण आहे. तर ही बाळासाठी, तर बाळाची स्किन पण याच्याने छान राहते, ग्लो करते, त्यामुळे ही सोप मागवली आम्ही बाळासाठी. तर याच्या आधी पण हीच वापरतो तो, अजून पण म्हणजे लहानपणापासून हीच वापरतोय. तर आता 2 मागवलंय. तर चला, भरपूर दिवस जातात.
आणि भरपूर दिवस जाते त्याला एक साबण.
तर तो लहान आहे, त्याला आपण जेवढं साबण लावू तेवढंच तो यूज करणार आहे. तर चला, हे सर्व म्हणजे आमच्यासाठी, मिस्टरांसाठी आणि आमच्या बाळासाठी भरपूर सारे प्रोडक्ट झाले. तर तुम्हाला पण कळालं असेल की आम्ही कोणते कोणते प्रोडक्ट यूज करतो, कसं कसं वापर करतो.
तर तुम्हाला पण आवडलं असेल. आणि काही ताईंची कमेंट पण होती की बाळाची आंघोळ कशी घालतात ते दाखवा. दाखवायला प्रॉब्लेम नाही आहे, पण आमच्या सासूबाई म्हणजे आमच्या मम्मी ते दाखवू देत नाही, त्यामुळे मग आम्ही त्याचा तो व्हिडिओ कधीच घेतलेला नाहीये.
आणि यूट्यूबवर पण रेस्ट्रिक्शन्स येतात.
आणि यूट्यूबला पण हां ते पण आहे, पण मग ते दाखवूच देणार नाही त्या. तो थोडंसं मोठं झालं ना, 6-7 महिन्याचा, ज्यावेळेस त्याला टपात आंघोळ घालू ना त्यावेळेस त्याचा व्हिडिओ घेऊ आम्ही. पण मग मालिशसाठी ते तेल यूज करतो आणि त्याच्या आंघोळीसाठी हा साबण यूज करतो. तर ज्या ताईंना म्हणजे भरपूर साऱ्या ताई अशा आहे की त्यांची पूजासोबत डिलिव्हरी झालेली म्हणजे त्याच पिरियडमध्ये, तर त्यांना जर हवं असेल तर ते पण मागवू शकता. हे प्रोडक्ट छान आहे,
आणि म्हणजे मॉलपेक्षा किंवा दुकानापेक्षा आहे ना ऑनलाईन हे प्रोडक्ट खूप रिझनेबल भेटले.
स्वस्त. हां,
पावडर पण खूप रिझनेबल भेटली. म्हणजे त्या दिवशी आपण मॉलमध्ये बघितली होती ना, 400 रुपयाला 300 ग्रॅम होती आणि ही 500 रुपयाला 700 ग्रॅम भेटलेली आहे.
400 रुपयाला, 700, हां 700 750 नाही 700.
750 म्हणजे क्वांटिटी चांगली भेटली आहे तेवढ्याच रेंजमध्ये.
आणि एवढा डब्बा त्याला आरामशीर 6 महिने तरी जाऊ शकतो, कारण इतकं काय रोज रोज आपण म्हणजे पावडर लावायला लागते सकाळ संध्याकाळ त्याला, पण मग इतके आपण असं हे नाही करत, त्यामुळे त्याला 6 महिने आरामशीर जाईल. आणि ही तेलाची बॉटल पण म्हणजे हा वर्षभर तर ही जाईलच जाईल, हा कारण मोठी बॉटल आहे, बघू शकता तुम्ही.
वर्षभर जाईलच हे, 6 महिने तर वर्ष दिवाळीपर्यंत जाईल माझ्या मते. 2 बॉटल आहे आणि ह्या
म्हणजे हे पूर्ण ही 500 ml आणि ही 500 ml, म्हणजे दोघं पण असं समजा एक म्हणजे 1000 mlच्या दोघी पण बॉटल्स आहे. तर बघा भरपूर सारे आले. तुझंच आहे, तुझंच आहे, तू बघू नको, तुझंच आहे, तुझ्यासाठीच मागवले.
कसं बघतोय तो, त्याला पूर्ण ऐकायचे म्हणजे तुम्ही जसं बोलताय ना तेव्हापासून तो तुमच्याकडेच बघतोय.
कसं बघतोय तो, काय काय दाखवतोय <laughs> त्याच्यासाठी ना त्या वस्तू, त्याच्यामुळं.
इतकं त्याला क्युरियोसिटी असते काय चाललंय, कोणाबद्दल बोलताय. हां, तुझ्याच बद्दल बोलताय बाळा.
तर चला आता तुम्हाला आमचे हा डेली यूजचे प्रोडक्ट कसे वाटले ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि तर म्हटलं आता बेबी प्रोडक्ट दाखवतोय तर आज आपण डायपरबद्दलही शेअर करू थोडीशी माहिती. तर सर्वात आधी सुरुवातीचे काही 15 दिवस 1 महिना होता ना, बाळ छोटं होतं तेव्हा मी हे मॅनी पोगो पॅन्ट्स आणत होती. आणि हे जे मॅनी पोगो पॅन्ट्स आहेत ना हे जवळपास 100 रुपयाला 7 ते 8 पॅन्ट भेटतात. पण ते इतकं परवडत नाही आपल्याला आणि आपल्यासारख्या म्हणजे मिडल क्लास लोकांना ते अफोर्डेबलही नाही आहे सारखं सारखं डायपर घेणं. तर आमच्या सिन्नरमध्ये हे टेडी नावाची कंपनी आहे, म्हणजे मी प्रमोशन नाही करत आहे, मी जस्ट सांगते की सिन्नरमध्ये ह्या डायपरची कंपनी आहे आणि मिस्टरांचा फ्रेंड आहे तो त्या कंपनीमध्ये जॉब करतो. तर त्यानेच आम्हाला सजेस्ट केलं की ॲमेझॉन फ्लिपकार्टवर खूप छान असे डायपर भेटतात आपल्या टेडीचे. तर मी हे मागवले, एम साईज मागवली, तुम्ही बघू शकता यामध्ये 74 डायपर्स आहे. तर हे आहे फक्त 500ला, म्हणजे 500 रुपयामध्ये 74 आणि खूप म्हणजे डबलने परवडतात आपल्याला.
असे छोटे छोटे पॅकेट्स घेण्यापेक्षा हे मोठं पॅकेट आपल्याला खूप परवडतं आणि खूप रिजनेबल पण आहे. ज्या कोणत्या ताईंना ऑर्डर करायचं असेल त्यांनी नक्कीच लिंक म्हणून मला मेसेज करा, मी तुम्हाला लिंक देईल. तर ॲमेझॉनवरनं मी ऑर्डर केलं होतं आणि याची क्वालिटी खूप छान आहे. तुम्हाला असं वाटेल की वेगळी कंपनी आहे, ऑर्डर करायचं की नाही, पण खरंच सांगते खूप सॉफ्ट आहे आणि याने बाळाला काहीही त्रास होत नाही. म्हणजे माझ्या बाळाला एकदाही डायपर रॅश आले नाही किंवा काही त्रास झाला नाही. तर तुम्ही पण बिनधास्त यूज करू शकता, ऑर्डर करू शकता. आपला प्रोडक्टचा विषय बाजूला राहिला, पण म्हटलं बेबी प्रोडक्ट दाखवतोय तर डायपरही दाखवू. तर बेबी डायपर इथे आहेत आणि खूप हेल्दी आणि हायजेनिक आहे. तर तुम्ही माझ्या भरोशावर ऑर्डर करू शकतात नक्कीच. तर कोणाला लिंक पाहिजे असेल तर नक्कीच लिंक टाईप करा.
तर ही पिलिग्रीमची जी बॉटल आहे ना, म्हणजे पूर्ण हे जे तुम्ही बघताय ना प्रोडक्ट, तर हे सर्व 2000मध्ये पडलं आपल्याला. पण मग जर असं एक एक घ्यायला गेलं तर तुम्ही बघू शकता, फक्त ही जी शॅम्पू आहे आपला, तर त्याचीच प्राईस 545 रुपये. त्यानंतर हे जे फेस वॉश बघताय ना, तर याची प्राईस कुठे आहे? हे 100 mlचं आहे ना, याची प्राईस नाही सांगता येते, याच्यावर दिसत पण नाही आहे, पण ठीक आहे, त्याची असेल काहीतरी मे बी. आणि याची प्राईस बघू शकता, याची पण प्राईस 595 रुपये. तर हे ना हेअर सिरम आहे, तर हेअर सिरमची पण प्राईस 595 रुपये.
250.
हां, हे बघा फेस वॉश पुढे दिलेली किंमत 250 रुपयाचं फेस वॉश आहे. त्यानंतर हे जेल मॉइश्चरायझर, तर हे पण 495 रुपयाचं आहे. त्यानंतर अजून एक होतं ना विटॅमिन सीचं सिरम, तर सिरम पण 645 रुपयाचं आहे. तर याच्यात पण सर्वात महाग सिरमच आहे, बघू शकता सिरम सध्या जास्त महाग आहे. तर हे 645. आणि अशी जर टोटल केली तर हे तर म्हणजे भरपूर जातं, 2-2.5 हजाराच्या पुढे जातं. पण असं हे आपल्याला सर्व
700
काय हां सनस्क्रीन राहिली ना अजून, सनस्क्रीन 700 रुपयाची आहे.
सनस्क्रीन इतकी छोटीशी ती
तर हे बघा वरती बघू शकता 700 रुपये, आणि छोटी आहे भरपूर, पण मग ठीक आहे, त्यांना प्रोडक्ट आवडले. आणि सांगू का, ज्या प्रोडक्ट म्हणजे कॉस्टली असताना ते थोडेफार म्हणजे ते इफेक्टिव्ह पण असतात, त्यामुळं प्रोडक्टची प्राईस जास्त असते.
इफेक्टिव्ह असतात.
तर चला, तुम्हाला पण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आमचे प्रोडक्ट आवडले असतील तर तुम्ही पण ऑर्डर करा. तर चला व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.